SANGLI जिल्ह्यात बंदी आदेश लागू असतानाही दहशत माजवण्याच्या हेतूने कोयता घेऊन फिरणाऱ्या गुन्हेगारावर पोलिसांनी कारवाई केली आहे. सचिन सुखदेव गडदे, वय वर्ष चौतीस, राहणार संजयनगर असे संशयिताचे नाव आहे. सदरची कारवाई मंगळवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास शिंदेमळा येथील छत्रपती संभाजी चौक येथे करण्यात आली. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी शशिकांत भोसले यांनी फिर्याद दिली आहे. संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी शशिकांत भोसले हे मंगळवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास शिंदेमळा परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी छत्रपती संभाजी चौक येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार सचिन गडदे हा संशयितरित्या फिरताना दिसला. त्याला थांबवून तपासणी केली असता त्याच्याजवळ एक कोयता मिळाला आणि यावेळेस त्याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात संजयनगर पोलिसात कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sanjaynagar.